ब्लॅकबेरी शोरूम सिव्हिल रोड येथे पार्किंगमध्ये उभी केलेल्या उघड्या फोर व्हीलरमधून लेदर बॅग, मोबाईल, रोख रक्कम असा एकूण दहा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल एका अज्ञात महिलेने लंपास केला. या प्रकरणी अखिल जाकीर मोहम्मद इस्माईल मुल्ला, वय चोपन्न, राहणार गुलदस्ता मंजिल, खारे मळ्याजवळ, कुपवाड, सांगली यांनी फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी हे ब्लॅकबेरी शोरूममध्ये खरेदी करण्यासाठी गेले असता त्यांनी त्यांची एम एच दहा सी एक्स चौसष्ट सत्याहत्तर ही होंडा व्ही आर व्ही चारचाकी गाडी रोडच्या कडेला लावलेली होती. हिरव्या रंगाचा पंजाबी ड्रेस आणि लाल ओढणी घेतलेल्या एका अज्ञात महिलेने त्या उघड्या गाडीतून एक लेदर बॅग, एक मोबाईल आणि रोख रक्कम पाच हजार पाचशे रुपये असा एकूण दहा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. ही घटना नऊ एप्रिल रोजी साडे अकरा ते दुपारी साडेबारा वाजण्याच्या दरम्यान घडली. या प्रकरणी फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अज्ञात चोरट्या महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.